आपले सर स्वागत करतो. फक्त 2 करोड 40 लाखात तयार झालेला लातूरमधला एकमेव रस्ता. लातूर जिल्ह्यामध्ये ज्या उदगीर तालुक्यामध्ये संजयजी बनसोडे आमदार आहेत, आमदार साहेबांच्या मतदारसंघातला रस्ता बघा कशा पद्धतीनं 2 कोटी 39 लाखाचा रस्ता मी दाखवतो की कशा पद्धतीनं आहे. उकर रे बाळा ते बघा कशा पद्धतीनं हे का ही रस्ता फक्त 6 महिने झालेला आहे आणि 6 महिन्याचा रस्ता संजयजी बनसोडे बघा कशा पद्धतीनं आपण सक्षम कार्यकर्ते जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्याकडनं कशा पद्धतीनं आपल्या फंडाचा, आपल्या निधीचा कशा पद्धतीनं दुरुपयोग झालेला आहे बघा कशा पद्धतीनं ही मी दाखवतोय. लाईव्ह मी तुम्हाला पोलीस क्राईम न्यूजवर मी तुम्हाला लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय की कशा पद्धतीनं 6 महिन्याचा रोड आहे आणि 6 महिन्यामध्ये कशा पद्धतीनं ह्या रोडची अवस्था झालेली आहे. आपल्या देशाचे रस्ता मंत्री जे आहेत ते रस्त्याचे मंत्री बघा कशा पद्धतीनं हे बघा रस्ता बघा, हे हो का ही रस्त्याची मी लाईव्ह प्रक्षेपण दाखवतोय. बघा मुख्यमंत्री साहेब आणि देशाचे बघा हे बघा लाईव्ह प्रक्षेपण आहे. संजय बनसोडेजींच्या उदगीर तालुक्यातला हा रस्ता आहे, देवळाली या गावचा हा रस्ता आहे. देऊळवाडी 2 कोटी 39 लाखाचा रस्ता बघा. हे का लाईव्ह प्रक्षेपण पोलीस क्राईम न्यूज वर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे का कशा पद्धतीनं 2 करोड 39 लाख रुपयाचा रस्ता संजयजी बनसोडे आमदार यांच्या विधानसभेमधला हा रस्ता मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून इंजिनियरने सुद्धा या ठिकाणी उडवा उडवीचे उत्तर दिलेले आहे. हे बघा कशा पद्धतीने लाईव्ह प्रक्षेपण पोलीस क्राईम न्यूज वर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमदार साहेब आपलं लक्ष नसेल, आमदार साहेब ज्या इंजिनियर जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावर त्वरित कारवाई होणं गरजेचं आहे की जेणेकरून बघा कशा पद्धतीनं हे देऊळवाडीचा हा रस्ता आपण बघा आणि जे कोणी अधिकारी आहेत, कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांच्यावर योग्य ते कारवाई होणं गरजेचं आहे. आज ह्या देऊळवाडीमध्ये एक तरुण उपोषणला बसलेला आहे, त्याची बातमी करण्यासाठी पोलीस क्राईम न्यूजची टीम आली होती आणि आपण ज्या पद्धतीनं रस्त्याचं काम बघताय 2 करोड 39 लाखाचं काम संजयजी बनसोडे आमदार साहेब माझे मंत्री बघा कशा पद्धतीनं आपल्याच पैशाचा कशा पद्धतीनं या दुरुपयोग झालेला आहे आणि ज्या पद्धतीनं इकडच्या ह्या साईडचं सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करतो कशा पद्धतीनं हा रस्ता आहे बघा. हो का लाईव्ह प्रक्षेपण पोलीस क्राईम न्यूजवर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ह्याच्यामध्ये डांबर नाही, माती सगळे हो का या पद्धतीनं हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. हो का धोंडे ही डांबराच्या ठिकाणी, हो का खडीच्या ठिकाणी कशा पद्धतीनं धोंडे आहेत. मुख्यमंत्री साहेब बघा, मुख्यमंत्री साहेब बघा कशा तुमच्या राज्यामध्ये तुम्ही म्हणताय की प्रगती करतोय महाराष्ट्र, प्रगती करतोय. प्रगती नेमकी कुणाची प्रगती होती मुख्यमंत्री साहेब बघा. ज्या पद्धतीनं लाईव्ह प्रक्षेपण मी पोलीस क्राईम न्यूजवर दाखवतोय. जो उपोषणला बसलेला आहे त्या उपोषणकर्त्याची सुद्धा मुलाखत मी लाईव्ह प्रक्षेपण पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून करणार आहे. तुम्हाला काय बोलायचं आहे का?
हो सर, मी या गावचा ज्येष्ठ नागरिक माधवराव विश्वनाथ शिवपूजे आज तागायत मी सध्या तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून इथं माझ्या गावात पदावर आहे.
बोला.
तरी 2024 11वा आणि 12व्या महिन्यामध्ये आम्ही ह्या रस्ता काम चालू असताना इथं रस्त्यावर गावातले लोक घेऊन घेऊन आला असता त्या रस्त्याची निकृष्ट दर्जाचं काम होत आहे म्हणून आम्ही कंधारे साहेब आणि देवकर साहेब यांना विनंती केली व एस्टिमेट देऊन एस्टिमेटची कॉपी मागितली.
रस्ता आहे बघा, 2 कोटी 39 लाखाचा रस्ता आहे बघा हे. हे 2 कोटी 39 लाखाचा रस्ता 4 महिने रस्ता गेला हे. वारंवार तक्रार करून 2 कोटी 39 लाखाचा रस्ता आहे साहेब, 4 महिन्याचा रस्ता गेला.
डांबर कुठे आहे?
हे बघा, माती आहे साहेब, हे बघा, माती आहे. हे बघा, हे बघा, माती आहे.
डांबर नसून माती आहे. काळी माती आहे.
हे बघा, माती भरले. हे बघा, हे बघा, हे बघा.
माती काढून टाकले. काळी माती आहे, काळी.
हे बघा.
बघा कशा पद्धतीने एक्सपोज झालेला आहे. पोलीस न्यूजच्या माध्यमातून हा जो रस्ता आहे, हो का,
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, रस्ता बघा, हे बघा सर, हे बघा, 2 कोटी मध्ये धोंडे भरले मोठमोठे. हे बघा, हे बघा, हे बघा, रस्ता हे बघा साहेब. वारंवार तक्रार केला, अधिकारी कोणता लक्ष घेत नाही.
प्रत्येक ठिकाणी माती आहे.
वारंवार तक्रार करून सुद्धा अधिकारी कोणी लक्ष द्यायला नाही. हो का.
खरोखरच संजयजी बनसोडे, आपण आपला निधी जो आहे तो निधी मातीमध्ये घातला, हा पोलीस क्राईम न्यूजनं सिद्ध करून दाखवलेला आहे. ज्या पद्धतीनं भारत देशाचे जे मंत्री आहेत, रस्ता मंत्री आहेत नितीनजी गडकरी साहेब, तुम्ही ह्या रस्त्याचा जी लिंक आहे मी ती लिंक तुमच्यापर्यंत सुद्धा पाठवणार आहे. मुख्यमंत्री साहेब तुमच्यापर्यंत लिंक पाठवणार आहे की लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर तालुक्यामध्ये देवळवाडी या गावच्या रस्त्याची अवस्था कशा कशा पद्धतीनं आहे. मला वाटतं बहुतेक इथनं आपल्याला नांदेड आणि लातूर जिल्ह्याचं हे सीमारेषा आहे, ही जोडणारा रस्ता आहे, हे राज्य महामार्ग आहे आणि राज्य महामार्गाची अवस्था जर बघत असाल, संजयजी बनसोडे मुख्यमंत्री साहेब आणि देशाचे जे रस्ता मंत्री आहेत, रस्ता मंत्री साहेब बघा कशा पद्धतीनं तुमचा कॉन्ट्रॅक्टदार कशा पद्धतीनं काम करतोय. खरोखरच जो कोणी इंजिनियर आहे त्या इंजिनियरला कमिशन दिल्याशिवाय तो इंजिनियर हा कामाची पाहणी त्याने केलेलीच नाही, त्या रस्त्याकडे इंजिनियर आलेलाच नाही. ज्या पद्धतीनं कोण इंजिनियर आहे, कोण ठेकेदार आहे, ते त्या ठेकेदाराला कॉन्ट्रॅक्टदाराला तुम्ही ब्लॅकलिस्टमध्ये टाकून जो कोणी अधिकारी आहे त्याला निलंबित करून त्याची चौकशी होणं गरजेचं आहे. त्याच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं कामं कुठं कुठं झालेले आहेत, कशा कशा पद्धतीनं झालेले आहेत, ते आपण चौकशी करून त्याच्यावर योग्य ती कारवाई कराल. याच ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.